Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुकट बटाटा भाजी. काही ठिकाणी याला अंबाड म्हणतात तर काही ठिकाणी याला सुकी करंदी म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर चला आपण आता रेसिपी बघूया. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप आवडेल. मी बारीक कांदा कापून घेतला आहे, अद्रक किसून घेतला आहे, टोमॅटो कापून घेतला आहे, कैरीच्या फोडी घेतल्या आहेत, मिरची बारीक कापून घेतली आहे आणि लसूण बारीक कापून घेतला आहे. बटाटे मस्त आपण कापून घेतले आहेत आणि सुकट छान निवडून घेतले आहेत. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम करून झालं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे, कांदा टाकायचा आहे, लसूण टाकायचा आहे आणि अद्रक टाकायचा आहे. हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त कांदा आपला झाला आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. पन्नास टक्के बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पन्नास टक्क्यांपर्यंत बटाटे आपले शिजले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये निवडलेली सुकट टाकायची आहे. सुकट पण आपल्याला छान परतून घ्यायची आहे. मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाला आहे.
आता आपल्याला त्याच्यामध्ये कैरी टाकायची आहे. कैरीमुळे जबरदस्त चव येते. टोमॅटो टाकायचे आहेत. पुन्हा हे छान आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कैरी नसेल तर तुम्ही कोकमसुद्धा टाकू शकता. छान मिक्स करून झालं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपल्याला एकजीव करायचा आहे. सुकट शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. सुकट शिजण्यासाठी आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्तच रंग आला भाजीला. ही रेसिपी तुम्ही बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि चव विसरणार नाही अशी ही भन्नाट रेसिपी आहे. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. जबरदस्त वाफ आली आहे भाजीला. आता आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायची आहे भाजी. तुम्ही बघू शकता मस्त झाली आहे भाजी आपली. एकीकडे मी तांदळाच्या भाकरी बनवायला घेतल्या आहेत. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप आवडेल तुम्हाला.
गरमागरम सुकट बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि खूप खूप शेअर करायला विसरू नका.